पुण्यातला गणेशोत्सव म्हटला की ढोल ताशा आणि सोबतीला झांज हे समीकरण हमखास समोर येतं. पण नुकतंच त्यावर राष्ट्रीय हरित लवादाने अर्थात एन जी टीने काही बंधनं घातली होती. विसर्जन मिरवणुकीत प्रत्येक मंडळातील ढोल ताशा झांज सदस्यांची एकूण संख्या ही तीसपेक्षा जास्त नसावी असा फरमान देखील त्या लवादानं काढला होता. या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि अखेर न्यायालयानं त्याला स्थगिती दिली. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुळात राष्ट्रवादाचं प्रतीक असलेल्या गणेशोत्सवात ढोल ताशे हे पर्याय म्हणून आले ते पाश्चिमात्य धांगडधिंगा संस्कृतीच्या डीजे डॉल्बीला सक्षम पर्याय म्हणून. अलीकडच्या काळात ढोल ताशा पथकांची संख्या खूप वाढली. त्यात बहुसंख्येनं हौशी तरुण तरुणी भाग घ्यायला लागले, तर इतर अनेक लोक आपला कामधंदा सांभाळून त्यात सामील होऊ लागले. साधारण गणेश चतुर्थीच्या दोन महिने आधीपासून हा सराव सुरू होतो. सुरुवातीला त्यात बऱ्यापैकी नियोजन पद्धतीनं काम चालू होतं. पथकांना काही विशिष्ट जागा दिल्या गेल्या होत्या, त्यात ते आपला सराव करत बसायचे. पण जसा जसा गर्दीचा ओघ वाढू लागला तशी तशी सराव पथकांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर वाढू लागली. मोकळ्या जागा अपुऱ्या पडू लागल्या, मैदानं अपुरी पडू लागली. त्यातूनच मिळेल त्या जागी जमतील तेवढ्या संख्येनं ही पथकं सराव करू लागली. परिणामी त्याचा मोठा ताण हा सभोवतालच्या परिसरावर, ट्रॅफिकवर, स्थानिक रहिवाशांवर पडू लागला. खरंच विचार केला तर अनेकांना त्याचा त्रास देखील होऊ लागला. त्याचीच परिणिती म्हणून पुढे काही लोक हरित लवादाकडे गेले आणि अखेर हरित लवादानं फक्त तीस सदस्य मर्यादा घालून दिली. लवादाच्या निकालावर सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आली आणि तातडीचा म्हणून त्या विषयावर लागलीच सुनावणी घेण्यात आली. सुनावणीवेळी ॲडव्होकेट अमित पै यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवातील ढोल ताशा पथकांचं शंभर वर्षाहून अधिक काळाचं महत्त्व असून त्यावर मर्यादा घातली तर गणेश उत्सवाची सांस्कृतिक मर्यादा धोक्यात येऊ शकते असा प्रतिवाद केला. त्यावर अखेर सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या त्रिसदस्यीय पीठानं एन जी टीच्या निर्देशाविरुद्ध दाखल केलेल्या अपिलीवर नोटीस जारी करत सदस्य मर्यादा स्थगितीचा अंतिम आदेश दिला. तीस ऑगस्ट रोजी न्यायमूर्ती दिनेश कुमार सिंग आणि तज्ज्ञ सदस्य डॉक्टर विजय कुलकर्णी यांच्या एन जी टी खंडपीठानं प्रत्येक गणेश मंडळाच्या आसपासच्या ध्वनी प्रदूषणाचं रिअल टाइम मॉनिटरिंग आणि उल्लंघन करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याचेही संकेत दिले होते. त्यालाही सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर पुढे सुनावणी होतच राहील, पण सध्या तरी यावर राज्य सरकारनं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी विशेष लक्ष घालत काहीतरी सक्षम पर्याय किंवा पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याची गरज या निमित्तानं निर्माण झाली आहे, हे ओघानं आलंच.